श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. कालभैरव जयंती याच दिवसाला भैरव अष्टमी किंवा कालाष्टमी म्हणून देखील ओळखलं जातं. या या वर्षीची कालभैरव जयंती ही बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी आलेली आहे. या दिवशी भैरवनाथांची पूजा किंवा सेवा केल्याने आपल्याला भीती, पाप आणि नकारात्मक शक्तींपासून मुक्तता मिळते. तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथांची पूजा कशी करायची, सेवा कुठली करायची, भैरवनाथांना नैवेद्य कुठला दाखवायचा याविषयीची माहिती सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कालभैरव देवता हे आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी देवता आहे. आपल्या हिंदू धर्मात कालभैरव जयंतीला खूप महत्त्व आहे. कालभैरव हे भगवान शिवांचे उग्र आणि उत्साही स्वरूप आहे. भगवान कालभैरवांना काशीचा कोतवाल असं देखील म्हटलं जातं. आपल्या घरातले कलह, दुःख, आर्थिक समस्या किंवा आजारपण हे सगळं नाहीसं होण्यासाठी या दिवशी तुम्हाला कालभैरवनाथांची सेवा करायची आहे. कालभैरवनाथ हे वाईटांना कठोरातली कठोर शिक्षा देतात. त्यामुळं तुम्हाला या दिवशी तुम्ही जर कालभैरवनाथांची सेवा केली तर तुम्हाला याचा नक्कीच शंभर टक्के फायदा होतो. कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला कालभैरव अष्टक स्तोत्राचे पठण करायचे आणि ते करताना तुम्हाला अकरा वेळेस करायचे. बघा, आपल्या घरा बऱ्याच घरातली मुलं मुली ही हट्टीपणा करत असतात की एखादी गोष्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच. लहान असेल तर गोष्ट वेगळी, पण मोठी मुलं तरुण वयातील असतील ती एखादी गोष्ट लॅपटॉप पाहिजे म्हणजे पाहिजेच, मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, गाडी घ्यायची म्हणजे काय घ्यायचीच, अशी बराच हट्टीपणा करत असतात. तसेच काही मुलं मुली ही वाईट मार्गाला लागलेली असतात की त्यांना आई वडील एवढं सांगत असतात की ही गोष्ट चुकीची, तू करू नको करू नको, तरी पण ते ऐकत नाहीत आणि त्या गोष्टी त्या गोष्टीकडे ती वळतात. किंवा अशा बऱ्याच ठिकाणी असे पण प्रॉब्लेम असतात की एखाद्या मुलीला सांगितलं जातं की नाही बाई, तो मुलगा वाईट आहे, तू त्याच्या नादी लागू नको लागू नको, तरी पण ती ऐकत नसेल तर ह्या सगळ्या तुमच्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन म्हणजे तुम्ही ह्या दिवशी काळभैरवनाथांची सेवा करायची आणि काळभैरवनाथांना प्रार्थना करायची आहे त्या व्यक्तीसाठी. तुमच्या घरात जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीसाठी तुम्ही प्रार्थना करायची. घरातली एखादी व्यक्ती असेल ना, ती कधी कधी एकदम अशी विचित्र वागत असते बघा, की किंवा सतत अशी नकारात्मक बोलत असेल, कुठल्याही चांगल्या गोष्टी ती बोलतच नाही, कायम एखाद्या विषयी वाईटच बोलणार किंवा एखाद्याचं वाईटच चिंतणार. तर अशा व्यक्तींना पण सरळ करण्यासाठी तुम्ही हे कालभैरव अष्टकाचं पठण करायचे. घरात एखादा माणूस व्यसन करत असेल किंवा मुलं व्यसन करत असतील तर आणि एखादा माणूस समजा वाईट कृत्य करत असेल तर त्यांच्यासाठी हा चांगला चान्स आहे. या दिवशी तुम्ही त्यांच्याकडनं ही कालभैरव अष्टकाची सेवा करून घ्या. जर ते इतपत ते तुमचं काही ऐकतच नसतील किंवा ते म्हणायला पण तयार नसतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करा या दिवशी.
कालभैरवनाथ हे तुमच्या वाईट काम वाईट कृत्याचा किंवा वाईट कामांचा वेळोवेळी हिशोब ठेवत असतात आणि वेळोवेळी वाईट कामांबद्दल त्या माणसाला ते अद्दल पण घडवत असतात. वाईट कृत्य करणाऱ्यांना किंवा वाईट काम करणाऱ्यांना कालभैरव हे शिक्षा देतातच. पण जर तुमच्या मनात कुठली भीती असेल, तुमच्याकडनं काही चूक झाली असेल तर तुम्ही कालभैरव जयंती दिवशी कालभैरवांना शरण जा आणि याच दिवशी तुम्ही तुमच्या पापांचं प्रायश्चित्त करा. भैरव जयंती दिवशी सेवा कशी करायची किंवा पूजा कशी करायची ते सांग ते सांगते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुमची देवपूजा करा. देवपूजा झाल्यानंतर आता काळभैरवनाथांची मूर्ती, फोटो हा कोणाकडेही नसतोच आणि तो नसेलच, तर तुमच्याकडे महादेवाची पिंड तर नक्की असेल. बऱ्याच जणांकडे महादेवाची पिंड असते. मग या दिवशी महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक करायचा. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, तुम्हाला वाटलं तर तुम्ही पंचामृताने पण करा. पंचामृताने करताना आधी पाण्याने, मग पंचामृत, मग परत पाणी असा अभिषेक करायचा. मग महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करायचं. आता ज्यांच्या घरी महादेवाची पिंड नसेल त्यांनी जवळ कालभैरवनाथाचं मंदिर असेल तिथे नक्की जा. आता कालभैरवाचं मंदिर पण जरी नसेल तरी महादेवाचं मंदिर तर तुमच्या जवळ नक्कीच असेल. मग अशा कालभैरवनाथाचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जा, तिथे महादेवाला अभिषेक करा, महादेवाची पूजा करा. त्यानंतर महादेवाला बेलाचं फा बेलाचं पान अर्पण करा. पांढरी फुले देखील अर्पण केली जातात. जाताना तुम्ही नारळ, खडीसाखर घेऊन जात, नारळ खडीसाखर पण अर्पण करा. आता या दिवशी तुम्हाला नैवेद्य कुठला दाखवायचा आहे ते सांगते. या दिवशी नैवेद्य तुम्हाला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत किंवा वांग्याची भाजी आणि कांदा आणि लिंबाची फोड असा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत किंवा भाजी, कांदा आणि लिंबाची फोड असा नैवेद्य तुम्हाला या दिवशी कालभैरवनाथांना दाखवायचा आहे. मंदिर असेल कालभैरवनाथांचं तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही महादेवांना हा नैवेद्य दाखवला तरी चालेल. मंदिरात पण नैवेद्य दाखवू शकता आणि घरीही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य तुम्ही घरी स्वतः सुद्धा खाऊ शकता. जे नारळ आणि खडीसाखर आहे ना मंदिरात अर्पण केलेलं ते तुम्ही मंदिरातच राहू द्या, पण घरी जे नारळ आणि खडीसाखर अर्पण केले ते तुम्ही स्वतः नंतर दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून खाऊ शकता. आता मी आधी सांगितलं होतं तसं नैवेद्यानंतर तुम्हाला या दिवशी कालभैरव अष्टकाचं पठण करायचंय. कालभैरव अष्टक तुम्हाला अकरा वेळेस वाचायचंय. आता मग तीनदाच वाचलं तर चालेल का, दोनदाच? तर या दिवशी तरी सेवा सेवा वर्षातनं एकदाच करायची, त्यामुळे या दिवशी तरी तुम्ही शक्यतो अकरा वेळेसच वाचा, कारण की आपल्याला फळ पण तसं मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही अकरा वेळेसच वाचा. हे वाचायला ना फार फार तर तुम्हाला अकरा वेळेस वाचायला पंधरा ते वीस मिनिटं लागतील, खूप मोठं नाहीये. आणि सुरुवातीला जर तुम्ही वाचत असाल तर फार फार तर तुमचे वीस पंचवीस मिनिटं जातील, पण एकदा हे स्तोत्र वाचत गेलं ना तुमचं पाठ होऊन जाईल आणि एवढं अवघड नाहीये. त्यामुळे तुम्ही हे स्तोत्र अकरा वेळेस नक्की वाचा. वीस पंचवीस मिनिटं द्यायला काही हरकत नाहीये, तुम्ही वर्षातनं एकदा सेवा करताय, त्यामुळे अकरा वेळेस हे स्तोत्र नक्की वाचा.
या दिवशी तुम्हाला संध्याकाळी कालभैरवनाथांना जिलेबी अर्पण करायची आहे. जर तुम्हाला दोनदा मंदिरात जायला जमत नसेल तर तुम्ही एकदा ज्यावेळेस वांग्याचं भरीत वगैरे तुम्ही घेऊन जाणार आहे त्यावेळेस जिलेबी घेऊन गेलं तरी चालेल. मंदिरात नसेल जमत तर घरी दाखवली तरी चालेल. तुम्हाला जिलेबीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर तुम्ही ती प्रसाद म्हणून राहिलेली जिलेबी दुस प्रसाद म्हणून वाटू पण शकता. आता हे नैवेद्य वगैरे झाल्यानंतर तुम्हाला कालभैरवनाथांची क्षमा मागायची, क्षमा याचना प्रार्थना करायची की हे कालभैरवनाथा, माझ्याकडनं कळत न कळत छोट्या मोठ्या चुका झाला झाल्या असतील आयुष्यात तर त्याबद्दल मला क्षमा करा. हे बघा, माणूस म्हटलं की शंभर टक्के हा परफेक्ट कोणीच नसतो, छोट्या मोठ्या चुका ह्या प्रत्येकामध्ये असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही कालभैरवनाथांची क्षमा मागायची. कसं असतं ना, आपल्यावर जे संकट येतात, आपल्याला जो त्रास होतो तो आपल्याला आपल्या चुकांमुळे आणि आपल्या कर्मामुळेच होत असतो. त्यामुळे उगाचच आपण दुसऱ्यांवर ढकलून किंवा मग देवा, कधी कधी आपण देवालाच दोष देतो की काय देवानी मला असा त्रास दिलाय वगैरे, तर तसं नसतं. आपले कर्म किंवा आपण काय चुका करतो त्यावर आपलं ठरलेलं असतं की आपल्याला कुठला त्रास होतो. त्यामुळे आपल्याला आपण या दिवशी कालभैरवनाथांची क्षमा याचना मागायची की देवा, काही जर कळत नकळत माझ्याकडनं चुका झाल्या असतील की त्याबद्दल मला क्षमा कर. ही सेवा केल्याने घरातल्या सगळ्या कटकटी, बाधा, नजरदोष, आजारपण वगैरे किंवा बाकी कुठले व्यसन वगैरे असेल हे सगळं दूर होण्यास मदत होते. त्यामुळे सेवा नक्की करा. काय होतं ना, कष्टाला तर पर्याय नाही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट हे करावेच लागतात, पण कष्टासोबत तुम्हाला नशिबाची साथ लागते आणि ही नशिबाची साथ मिळवण्यासाठी आपण सेवा करायची असते. कुठल्याही देवाची सेवा केल्याने आपल्याला नशिबाची साथ मिळते. त्यामुळे सेवा तुम्ही नक्की करा. त्यामुळे अशी सेवा केल्याने आपल्याला खूप फायदा होतो. एखादी व्यक्ती वाईट गोष्टींवर चालली आहे किंवा एखादी घरातली व्यक्ती ही वाईट कृत्य करते तर तिला सरळ आणण्यासाठी, तिला सरळ मार्गावर आणण्यासाठी तुम्ही कालभैरवनाथांची सेवा नक्की करा. जमल तशी दिवसभरात जमल त्या वेळेत तुम्ही कालभैरवांची सेवा नक्की करा. कालभैरवांचा जन्म हा दुपारी बारा वाजता होतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही सेवा नक्की करा. तर अशी ही कालभैरव जयंतीविषयी माहिती. कालभैरव जयंती कशी साजरी करायची, कालभैरव जयंतीच्या दिवशी कुठली सेवा करायची, कुठला मंत्र म्हणायचा, नैवेद्य कुठला दाखवायचा, त्या त्या संबंधित माहिती मला तुमच्याशी शेअर करायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. जय गजानन.